महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सुदर्शन शिंदे यांना दिल्ली येथील राष्ट्रपती भवन येथे आमंत्रित केलं आहे. आदिवासी पारधी समाजाचं नेतृत्व करत असलेले भारतीय जनता पार्टीचे आदिवासी मोर्चाचे महामंत्री सुदर्शन शिंदे यांच्या कामाची दखल घेत दिल्ली येथे राष्ट्रपती यांनी आमंत्रित केलं. आदिवासी पारधी समाजाचे प्रश्न दिल्ली दरबारी मांडण्यासाठी राज्यातील सात लोकांना आमंत्रित करण्यात आलं आहे. त्यामध्ये वसमत तालुक्यातील एका छोट्याशा पळशी येथील रहिवासी असलेले सुदर्शन शिंदे यांना देखील राष्ट्रपती यांनी आमंत्रित केल्यानं आदिवासी पारधी समाजात आनंद पाहायला मिळतो आहे. सुदर्शन शिंदे हे नेहमीच पारधी आणि आदिवासी समाजाच्या विकासासाठी अतिशय तत्पर असतात. त्यामुळे त्यांना पारधी आणि आदिवासी समाजाच्या विविध प्रश्नांवर प्रकाश टाकण्यासाठी राष्ट्रपती यांनी दिनांक सत्तावीस सात दोन हजार पंचवीस रोजी आमंत्रित केलं. यामुळे पारधी आणि आदिवासी समाजाच्या अनेक समस्या सोडवण्यासाठी याचा खूप मोठा फायदा होईल. सुदर्शन शिंदे यांनी वरिष्ठांचे मनपूर्वक आभार मानले.
श्रीमती द्रौपदीताई मुर्मू महामहिम राष्ट्रपती महोदय यांनी मला एकवीस तारखेला अ, दिल्ली इथे त्यांनी निमंत्रित केलेलं आहे. मी जो मागील वीस ते पंचवीस वर्षापासून पारधी आदिवासी समाजामध्ये शेवटच्या घटकापर्यंत समाजाला न्याय मिळवून देण्याचं काम करत आहे, त्याच कामाची पावती म्हणून माननीय राष्ट्रपती महोदय यांनी मला आमंत्रित केलेलं आहे. त्याचबरोबर भारताचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे नवनिर्वाचित प्रदेश अध्यक्ष माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब या सर्वांच्याच प्रयत्नाने मला ही संधी मिळालेली आहे. त्या संधीचं निश्चितच मी सोनं करेल आणि पारधी आदिवासी समाजाच्या विविध समस्यांना त्यांच्याकडे ते प्रश्न मांडून जो काही समाजाला न्याय मिळाला पाहिजे या दृष्टिकोनातून मी नक्कीच राष्ट्रपती महोदय यांच्याशी चर्चा करून समाजाला न्याय मिळवून देण्याचे प्रयत्न करील. मला असं कळवण्यात आलेलं आहे की एकवीस तारखेला माननीय राष्ट्रपती महोदय यांच्याबरोबर साधारणतः बारा ते दोन वाजेपर्यंत म्हणजेच दोन तासाचा वेळ मला त्यांनी दिलेला आहे. त्यामध्ये लंच देखील आहे आणि अनेक समाजाच्या माध्यमातून जो काही पारधी आदिवासी समाज आहे, अनेक तळागाळातील खेड्या गावामध्ये आपला उदरनिर्वाह करण्यासाठी तो आपला उदरनिर्वाह करत असतो. यांची मी जे काही काम केलेलं आहे यांच्यावरती अनेक वर्षापासून, त्याचीच दखल घेऊन माननीय महामहिम राष्ट्रपती महोदय यांनी मला निमंत्रित केलेलं आहे. त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप आभार.
आणखी काही समस्या असतील पारधी समाजातल्या मांडण्याचा आपण समजा प्रयत्न करणार, काय समस्या आहेत आणखी वाटते तुम्हाला?
समाजातील समस्या अशा आहेत की पारधी समाज हा स्वतःची पोटाची खळगी भरण्यासाठी जंगलामध्ये वनवन फिरत असतो आणि साधारणतः तो गायरान जमीन असेल, वन जमीन असेल, इथे अतिक्रमण करून ती जमीन वहितीमध्ये घेऊन आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी तो उदरनिर्वाह करीत असतो. हा प्रश्न सोडवण्यासाठी मी निश्चितच माननीय राष्ट्रपती महोदय यांच्याकडे विनंती करेल. त्याचप्रमाणे ते जिथे वास्तव्यास असतात तेथे त्यांना घरकुल तर मंजूर होतो, परंतु ते त्यांची ती जागा नावी नसल्यामुळे, त्यांच्याकडे नमुना नंबर आठ हक्क प्रमाणपत्र नसल्यामुळे त्यांना ती अडचण निर्माण होती. तर या भेटीच्या माध्यमातून नक्कीच मी राष्ट्रपती महोदयांकडे विनंती करेल की ज्या जागी ते राहतात, मग ती गायरान असेल, गावठाण असेल, वन विभागाची असेल, ती विविध शासन निर्णयाच्या माध्यमातून ती जमीन नियमानुकूल करून त्यांना तिथे पक्के घरं बांधून देऊन त्यांचा उदरनिर्वाह चांगल्या पद्धतीने होईल अशी मी त्यांच्याकडे विनंती करणार आहे.
असे किती?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.